या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. सोलापुरातून एक धक्कादायक बातमी समोर येते. ही बातमी पाहून काळजाचा ठोका चुकल्याविना राहणार नाही. ही बातमी म्हणजे इयत्ता सातवी शिकणारी 13 वर्षाची चिमुकल्या मुलीनं राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केल्याची धक्कादायक बातमी समोर येते. गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या चिमुकलीचे मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल इथं दाखल करण्यात आलेत. ही आत्महत्या की हत्या हे सांगणं कठीण आहे. मृत चिमुकलीच्या आईनं व आजीनं सांगितलेला एक धक्कादायक खुलासा. चिमुकलीचा बाप श्रीकांत शिंगे यांनी 8 दिवस आधी चिमुकलीला आजीच्या सांगण्यावरून खूप मारहाण केली होती. त्यानंतर चिमुकली आपल्या आजीजवळ राहायला गेली होती. बाप श्रीकांत मुलीला परत आपल्या घरी ये म्हणून बोलावत होता. तू नाही आलीस तर मी जीव देईन अशी धमकी पण दिली होती. त्यानंतर चिमुकलीला तिची आजी आपल्या घरातून तिच्या घराकडे गुरुवारी सायंकाळी सोडून आली होती. दुसऱ्या दिवशी चिमुकलीची आई काही कामानिमित्त काही वेळ बाहेर गेली होती. ती परत येईपर्यंत 13 वर्षाच्या चिमुकलीनं गळफास घेऊन स्वतःचं आयुष्य संपवत आई, आजी व बापाचा निरोप घेतला. आईच्या सांगण्यावरून बापाने तर चिमुकलीचा घात केला नसेल ना? 8 दिवसाआधी चिमुकलीला आजीच्या सांगण्यावरून बापाने का मारहाण केली? या सगळ्या गोष्टींवर आता पोलीस काय कारवाई करणार? अवघ्या 13 वर्षाच्या चिमुकलीवर जीवन संपवण्याची वेळ का व कोणामुळे आली?
माझं नाव अनुराधा श्रीकांत शिंगे. माझी पोरगी प्रियदर्शिनी श्रीकांत शिंगे. तिचे वय 12 वर्षाची आहे. सातवी शिकत आहे. तिने विद्यानिकेतन शाळेमध्ये शिकत आहे. तिला का त्याच्या बापाने खूप मारून घेतलं आहे. त्याच्या आजीच्या बोलण्या बाप गावाला गेलता. आजीच्या बोलण्यावरनं बाप येऊन पिऊन मारून घेतला. मारून घेतल्यावरती 2-8 दिवस तिने आजीकडे निघून गेली. आजीकडनं बोलून आण नाही तर मीच मरतो म्हणून बाप धमकी दिला फोनवरती. मग रात्री तिने बोलून आणली, येत नाही म्हणून एक तासभर दरवाजात उभारली. बाप म्हटलं की मी तू नाही आली तर मी मरतो, मी फाशी घेतो म्हणून सांगितलं. त्या भीतीने पोरगी येऊन बाहेर झोपली. तिने रात्री जेवण पण केली नाही. तिने रात्री झोपली. तिने दिवसभर चांगली होती तिने. मी कामाची बाहेर अर्धा तास मी बाहेर गेले, मी बेगम पेटल्या तर रात्री संध्याकाळी तिने काय केलं काय माहिती नाही मला.
तुझे वडील आलेत का तिथं?
ते दोघांवरती संशय. त्यांनी म्हणत होता तू पोरीला बोलून आणलं तर तिचा जीवच घेतो, तिला मारूनच टाकतो म्हणत होता त्याने. तिला त्यांनी घात केले माझ्या पोरीचं.
दर्जा.
मुलीचं नाव आहे दर्शना श्रीकांत शिंगे. हिचं मृत्यू झालेला आहे. हिना घरी असताना त्यांची मम्मी घरात नव्हती, बाहेर गेली होती कामासाठी. मग मुलीला घाबरवून धमकी ते देऊन बाबांना म्हणत होते की तुझं जीवच मारतो, जीव मारतो म्हणून असं असं सतत धमकी देत असताना पोरगी घाबरत होती. घाबरताना मग त्यांची मम्मी बाहेर गेल्यावर बघितल्यावर त्यांच्या पप्पाने आणि आजीने मिळून ते पोरीचं आत्महत्या केलेलं आहे. आत्महत्या करून त्यांनी पोरीला वरती लटकवलेलं होतं. त्यांची मम्मी येऊन दुसऱ्याने फोन केल्यावर तुमच्या घरी असं असं घटना घडल्या म्हटल्यावर राधिका श्रीकांत शिंगे यांनी पळत पळत येऊन पोरीला काय झालं म्हणून पोरीचं प्रेत धरायला गेले होते. जाताना तिथं पोलीस लोक तिथं हजर झाले होते. जाताना मग त्यांनी विचारले की तुम्ही कोण आहात? मुलीची आई. मी मुलीची आई आहे, माझी पोरगी असं का करून घेतली म्हणून राधिका शिंगे यांनी रडायला चालू केली. असं कोणी केलं? मी तर जाताना पोरगी माझी चांगली होती, असं का घडलं म्हणून तिला तिचा नवरा आणि सासूवर संशय आहे.
ते कशामुळे चालू होता वाद?
वाद ह्यांचं चालू होतं की सतत तिचं लग्न झाल्यापासून नवरा बायकोचं पटत नव्हतं, सतत भांडणं होत होते. सारखं त्यांना माहेरी गेली की तू अशी आहे तशी आहे म्हणून घाण शिवीगाळ करत होते त्यांनी. करताना राधिका शिंगे यांची आई रत्नाबाई देवकर हिना राहू दे नांदाची पोरगी, त्यांच्या घरी नांदू दे म्हणून त्यांनी त्यांना समजूत काढून पोरीला तिथंच नांदवायला लावत होती. नांदवताना तुझी आई अशी आहे, घाणेरडे आहे हे म्हणून असं आरोप करत होता. करताना मी तशी आहे बाबा, तुझ्या घरी मी येत नाही, माझी पोरगीला तर तू नीट नांदून घे म्हणून सासू रत्नाबाई देवकर यांनी म्हणत होते. त्यांनी न ऐकता पोरीला धमकी द्यायचं, गळा दाबायचं, सतत मानसिक त्रास, शारीरिक त्रास देत होता. देत असताना मुलगी म्हणत होती की मला लयच त्रास करते म्हटल्यावर त्यांची आई म्हणत होती की जा बाई, कसला का नवरा असे नका, तिथंच नांदायचं, तिथंच नाव काढायचं आपलं कमवून, आम्ही कसं नाव कमावलं तसं तुम्ही नाव कमवा म्हणून रत्नाबाई देवकर यांनी सांगत होते. सांगताना त्याने ऐकून ऐकून पोरीचं 4-5 दिवसाखाली राधिका शिंगे हिचा गळा दाबून बायकोचं त्यांना आत्महत्या करण्याच्या ह्या प्रयत्नात होता. तरी पोरीनं आरडाओरडा करताना त्यांना गळा सोडून दिला.
कशामुळे धमकी कशामुळे देत होती?
मानसिक त्रास, तू अशी आहे तशी आहे, घाणघाण आरोप करत होता पोरीवर. करताना मग तुझंच तू मृत्यू पाडतो म्हणून ते पोरीचा गळा दाबला गेला. दाबताना ते पोरी तिन्ही पोरी मिळून आरडाओरडा करताना ते पोरीचा गळा सोडून दिला त्यांना. सोडून दिल्यावर हे मृत्यू दर्शना शिंगे हिनी पोरगी
8 दिवसांनी 8 दिवसांनी त्यांनी गावाला गेले ते कामाला. मग त्या आजीने फोन करून सांगितले पोरगी माझ्याकडे येई नाही, तिला काय तर त्यांची आई शिकवली म्हणून आजीने कान न भरले त्याच्या बापाचे. गावावरून येऊन दुसऱ्या दिवशी त्यांनी पिऊन येऊन पोरीला मारायला लागलेत. 12 वर्षाच्या पोरीला म्हटले तुझं दगड आहे तिथं, त्यामुळे तुझा ती म्हटलं.
ती पोरगी ऐकून दणानं पळत गेली. 8 दिवस तिने आजीकडेच राहिली. तिने येत नाही म्हणून सांगत होती. तिने मी मावशीकडे जाते उन्हाळ्या सुट्टीला, पण मी घरी येणार नाही, मला पप्पा मारताय म्हणून म्हणत होती तिने.
केलं मग ते शिक्षा पाहिजे म्हणून.
म्हणून म्हटल्यावर तिने गावात तिथंच 4-8 दिवस राहायला दिले मी. 8 दिवसानंतर ते दुसऱ्या दिवशी अजून येऊन घरात पिऊन धिंगाणा करायला लागला. माझ्या पोरीला मी घेऊन येतो, नाही तर तिथं जाऊन भांडण करतो, सगळ्यांना शिव्या गाळ द्यायला लागला. मग मी कोण
आता आरोप तुमच्या कोणावरती आहे?
आरोपी श्रीकांत शिंगे आणि सासू, नाव सांग.
सासू सुशीलाबाई शिंगे.
हे वडील आहेत.
श्रीकांत शिंगे म्हणजे त्या मुलींचे वडील आहेत का?
त्यामुळं मग पोरगीला बोलवून घेतले मी. पोरगी अर्धा तास दरवाजात उभारली. मी येत नाही मम्मी, मी जाते, मी इथं येत नाही, मी राहत नाही मी इथं म्हणून म्हटली. तिने ऐकली नाही.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldeva fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldeva hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.